सर्वांना आयुष्यात त्याच त्याच गोष्टीचा कंटाळा येतो. दैनंदिन जीवनाचा कंटाळा येतो, तर मग आपण शनिवार रविवार कुठेतरी छान लांब फिरायला जातो. त्याच त्याच जेवणाचा कंटाळा आला तर आपण स्वयंपाकात फेरबदल करतो आणि एवढंच नाही तर कधीतरी हॉटेलमध्ये जाऊन मनसोक्त जेवून पण येतो. तेच तेच कपडे घालायचा कंटाळा आला तर ड्रेसिंग स्टाईल बदलतो, कधी साड्या नेसतो, कधी वेस्टर्न घालतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की बदल हा प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. ह्याचं मूळ कारण म्हणजे बदल केल्यामुळे आपल्याला फ्रेश वाटतं आणि प्रसन्न वाटतं. हा सगळा बाह्य बदल झाला. तर तुम्ही कल्पना करा, जर का बाह्य बदल केल्यावर जर का आपल्याला इतकं चांगलं वाटतं, तर थोडे थोडे आपण आपले आंतरिक बदल केले, आपले मानसिक बदल आपल्या विचारसरणीमध्ये आणले तर आपल्याला किती बरं वाटेल. नमस्कार, madhuras eva या स्त्रियांच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. त्याचसोबत माझे जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत त्यांना त्यांचं पण ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे की वयाच्या पस्तीशी नंतर किंवा चाळीशी नंतर आपल्यामध्ये कोणते मानसिक बदल आपण करायला पाहिजे. खासकर स्त्रियांचं मानसिक आरोग्य हा आज आपला विषय आहे. जसं जसं आपलं वय वाढू लागतं तसं तसं आपल्याला काही काही विचारांचा त्रास वाढतो आणि त्याचा परिणाम आपल्या एकंदरीत आरोग्यावर होतो. ह्याचं मूळ कारण म्हणजे त्या विचारांचा ताण यायला लागतो. तर जर का आपण छोटे छोटे बदल आपल्या विचारसरणीत केले, आपल्या मानसिकतेमध्ये केले तर आपण निश्चितच आयुष्यात खूप चांगला आनंद, खूप चांगला आरोग्य मिळवू शकतो. तर हा बदल कसा करायचा, ह्याचे फायदे काय आणि हे बदल करताना कोणते कोणते अडथळे मानसिक स्तरावर येऊ शकतात, त्यांना कशी मात देऊन पुढे जायचं, आज या विषयावर आपण बोलणार आहे. तर व्हिडिओ होणार आहे नेहमीचप्रमाणे खूप जास्त इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडा लांब झाला तरी मधनं स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला सगळी माहिती मिळणार नाही. चॅनलवर जर का नवीन आला असाल तर नक्की ते खाली दिलेलं बेल दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज मी असेच अपलोड केले की तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल. जेव्हा आपल्याला कोणीतरी सांगतं की आता आपण बदलायला पाहिजे, तर मनात पहिला विचार येतो, मीच का बदलायचं, दुसऱ्यांनी बदलावं असा प्रत्येकाला वाटत असतं. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. समजा तुम्ही आहात आणि तुमची एक मैत्रीण आहे आणि तुम्ही दोघेही रागीट आहात. तुम्ही पण खूप चिडचिड करता, ती पण चिडचिड करते. एक उदाहरण सांगते. आणि काय होतं मग, कुठलाही विषय निघाला की वादविवाद होतात, भांडणं होतात. मग असंच जर का चालू राहिलं तर मैत्री टिकेल का? एक दिवस भांडणं होऊन होऊन ही मैत्री तुटून जाईल. समजा तुम्ही स्वतःमध्ये काहीतरी बदल केले, ज्यावेळेस वाद होतो त्यावेळेस शांत राहिलात, काहीच प्रतिक्रिया दिली नाही, तर काय होईल माहितीये? एक तर आपली जी प्रतिक्रिया असते ती दुसऱ्याला अपेक्षा